आमच्याबद्दल कोणी करून ठेवलं होतं.
करणी.
मे बी असेल. पण जाप मारणं हा प्रकार काय कोकणामध्ये जस्ट नवीन नाही आहे तो.
नवीन आहे.
माझ्या नावाने तिने तो तिथे देवाला तिचा आवाज दिला आणि जसं तिने केलं, केल्याबरोबर जी ती लेडी अक्षरशः दीड ते पावणे दोन फूट उडून आहे ना सरळ भिंतीवर जाऊन आपटली. पिंपळाचा वृक्ष कधी तोडत नाहीत असा नॉर्मली घराच्या समोर असेल, आणि त्या माणसाने घर बांधताना तो पिंपळाचा वृक्ष तोडला होता.
बरोबर.
तर ते तिथून उठलं, जे काय होतं ते तिथून उठलं, ते तिथे वडाच्या झाडावर आलं. आणि त्या दिवशी ते जागृत झालं होतं. बाहेर बसलोय तर मला त्यांच्या किचनकडे जाणाऱ्या दरवाजाच्या वरती असं गोल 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 काहीतरी असं कपड्यामध्ये बांधलेलं वगैरे असं असं फिलिंग यायला लागलं मला एकदम वाईट, की असं कोणतरी प्रेशर देत आहे आपल्याला, तू इथे का बसलाय, तू इथे का बसलाय, उठ उठ उठ. तुमचा वेळ खराब आला.
हं, हं.
जर तुमचे कुलदैवत आणि इष्टदैवत जर तुमचं स्ट्रॉंग असेल तर तुम्ही वाचाल, नाहीतर मग तुम्ही त्याच्या फेऱ्यात अडकाल.
हं. नमस्कार. जसं मागच्या एपिसोडमध्ये आपण सरांना रिक्वेस्ट केली होती की त्यांचे जे काही किस्से होते त्याचा एक भाग दुसरा किंवा पार्ट टू हा यायलाच पाहिजे. त्यामुळे मी सरांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर सर, अ, कुठेच वेळ न घालवता आपण सुरू करूया.
तुम्ही कधी म्हणजे असं समोरून समोर समोरासमोर कधी असं गेलात की कोणी असं मांत्रिक बसलाय आणि म्हणजे टीव्हीवरती आणि सिरियल किंवा चित्रपटात नाही, पण असं तुम्ही असं कधी स्वतः अनुभव घेतलाय की एखादा मांत्रिक बसलाय आणि मग तो तुमच्यावर तुम्हाला प्रश्न विचारतोय आणि मग तुमच्याबद्दलचे काही प्रॉब्लेम सांगतोय, देवांचे फोटो लावलेत आणि कवड्यांच्या माळा घातल्यात, मी सॉरी कवड्या अशा फेकल्या आहेत किंवा असं काही बघितलंय का?
हं. ओके.
तर मी एक तुम्हाला एक किस्सा सांगतो. खूप मध्ये हलाखीची परिस्थिती होती. जसं तुम्ही माझ्या सौभाग्यवतींना विचारलात, त्यांनी तुम्हाला सांगितलं असेल की आमचे खूप मधले दिवस खूप वाईट गेले आणि तुम्ही त्यावेळेला बोललात पण की जेव्हा कुठला उपाय राहत नाही त्यावेळी आपण तो उपाय करतो.
हो, हो. निवडतो. हं.
तर आमच्या सासूबाईंनी असंच आम्हाला एका ठिकाणी घेऊन गेले होते, कारण शेवटी काय सासूबाईंचं मन असं म्हणजे मुलीचं बरं व्हावं, चांगलं व्हावं, जावई व्यवस्थित जरा मार्गाला लागावा म्हणून प्रत्येक सासवांच्या मनात ते असं असतं.
हं, हं.
आणि तरी मी नाहीच म्हणत होतो, म्हणजे मला ते इंटरेस्ट नव्हता काय तिथे जाण्यामध्ये वगैरे, कारण आपल्याला बेसिकच आपलं बेसिक दोन दोन अधिक दोन पाच होत आहेत, दोन अधिक दोन चारचं गणित सुधरत नाही, तर मग या अशा गणितांमध्ये हात घालण्यात काय अर्थ नाही.
हं.
तर मी तिथे गेलो, तिथे गेलो आम्ही बसलो, आमचा नंबर येईपर्यंत यांच्या अजून प्रश्नोत्तराचे तास चालू होते बाकी यांचे. एक लेडी बसल्या होत्या तिकडे, मळवट वगैरे भरलेला होता आणि त्यांची एक सिस्टीम बघितली मी, आपल्या पितळी ताटामध्ये कुंकू पूर्ण पसरवून त्या काहीतरी कवड्या वगैरे टाकून ते करत होतात.
हं.
ते त्यां मी रिस्पेक्ट करतो, ड्यू खूप रिस्पेक्ट करतो अशा गोष्टींना, की त्यांच्याकडे काही विद्या असेल. काही लोकं मान हलवत होते किंवा काही लोकं समाधानाने पण जात होते.
हं, हं.
म्हणजे त्यांना काहीतरी अनुभव आला असेल त्याचा. शेवटी आमचा नंबर आला. जाऊन बसलो तिकडे. सौभाग्यवती मागे बसल्या, मी थोडासा पुढे बसलो होतो. त्यांनी मला विचारलं, "तुमचं गाव कोणतं?" मग मी सांगितलं आमचं गाव कोणतं, कोणतं कुलस्वामिनी आहे वगैरे. आणि मग त्यांनी प्रश्नोत्तर, बेसिक प्रश्न विचारल्याच्या नंतर त्यांनी हात घातला. हात घातला म्हणजे हात घातला हा प्रकार कसा असतो, की काही प्रॉब्लेम्स असतील तर ते त्यांच्या देवाला म्हणजे ती- त्यांच्या इष्टदेवतेला ते आव्हान करतात, की बाबा ह्या माणसाचे काय प्रॉब्लेम्स आहेत आणि ह्याचं काय निवारण करू शकतो का, याच्यातून काही उपाय मिळू शकतो का, किंवा ह्याचे प्रॉब्लेम्स कोण क्रिएट करतंय.
हं, हं, हं. ओके.
तिने तो पितळी ताटामध्ये कुंकू वगैरे ते आणि जसं तिने केलं, केल्याबरोबर जी ती लेडी अक्षरशः दीड ते पावणे दोन फूट उडून आहे ना सरळ भिंतीवर जाऊन आपटली.
तुमची इन्फॉर्मेशन ऐकून घेतल्यानंतर.
माझी इन्फॉर्मेशन ऐकून घेतल्याच्या नंतर माझ्या नावाने तिने जो तिथे देवाला तिचा आवाज दिला, म्हणजे माझ्या माझ्या शंका म्हणजे माझे तक्रार निवारण करायसाठी काय उपाय सुचवण्यासाठी तिने देवाला तिचे आव्हान केल्याच्या नंतर ती जी उडाली दीड ते पावणे दोन फूट जाऊन सरळ आपटली भिंतीवरती.
हां, हां. हं, हं, हं.
क्षणभर मला पण काही सुचलं नाही.
हं.
बाजूला इकडे सासूबाई बसल्या होत्या, मागे माझ्या सौभाग्यवती, मी इकडे, आमच्या फॅमिलीचे लोक पण होते तिकडे, त्यांनी त्यांनी पण बघितलं. त्या लेडीने सरळ सांगितलं हात जोडून की तुमचं शंका निरसन किंवा तुमची तक्रार निवारण मला करता येणार नाही.
तुमचं ते एवढं पॉवरफुल होतं की ते तिला पण झेपलं नाही.
तिला पण झेपलं नाही किंवा मग त्यावेळेला जे आमच्यावरती किंवा आमच्याबद्दल कोणी करून ठेवलं होतं
करणी?
मे बी असेल, पण जाप मारणं हा प्रकार काय ते, अ, कोकणामध्ये म्हणजे असं नवीन नाही आहे तो.
नवीन नाहीये. हं.
आणि कोणी विश्वास ठेव ना ठेव, मी विश्वास ठेवतो त्या विषयावरती, कारण तो एक एक ती एक टाईम असतो तो दहा ते बारा वर्षाचा. तुम्हाला कोणताही सक्सेस मिळू देणार नाही, तुम्हाला अक्षरशः सेटबॅकच मिळणार प्रत्येक गोष्टी. कारण माझ्या वडिलांच्या वेळेला पण तेच झालं होतं. आता हे खरं म्हणजे आता मी नावं कोणाची घेत नाही, फॅमिलीमध्येच झालं होतं. माझ्या वडिलांचं लग्न, आई वडिलांचं लग्न सिक्स्टी टूला झालं, चायना वॉरनं, चायना वॉरच्या अगोदर.
हं, हं.
पहिलं बाळ त्यांना सिक्स्टी थ्रीला झालं. सिक्स्टी थ्रीला झालं ते बाळ चार दिवसातच गेलं.
ओके.
त्याच्यानंतर दहा वर्षांनी माझ्या वडिलांना बाळ, आई वडिलांना बाळ झालं, म्हणजे सिक्स सेवन्टी थ्रीला मी.
ओके.
तर दहा वर्षाचं ते पण आम्हाला माहिती आहे कुणी केलं होतं आणि कसं केलं होतं. आणि च-, त्याचा शेवटी निर्णय पण खूप विचित्र, म्हणजे त्याचा परिणाम पण त्या माणसाला खूप विचित्र भोगावा लागला, ते आमच्या फॅमिलीमध्येच होता.
तर नाव ते पूर्ण त्या त्या विषयाकडे आपण जाऊया नको. पण आमच्या वेळेला पण तसंच झालं होतं.
हं.
पण मग मला तेच कळेना, की आपण कोणाचं असं काय वाईट करतो?
हं.
किंवा आपण कोणाच्या अशा काही मालमत्तेमध्ये हक्क सांगायला जातो, की माणूस एवढ्या एक्स्ट्रीम लेव्हलवरती येतो, की बाबा एखाद्याचा कुळच वाढू नये किंवा काही होऊ नये.
हं.
लोकं म्हणतात, की हे सगळे थोतांड आहेत, पण मी हे समोरून बघितलंय म्हणून तुम्हाला सांगतो. ती अजूनही लेडीज मला ती लेडी आठवते, की ती कशी उडाली होती आणि कशी आपटली होती. म्हणजे किती ह्या अ, म्हणजे काय म्हणतात ह्या परिवारामध्ये म्हणजे ह्या मांत्रिक परिवारामध्ये पण किती स्ट्राँग लोकं असतात, या सर्व गोष्टी करणारे. आणि त्यांच्या तोडीचे मिळाल्याशिवाय त्यांना ते तोड म्हणजे तो जो काही उपाय आहे, शंका निरसन आहे ते होत.
हं, हं, हं. आणि यालाच घेऊन ना एक इन्फॉर्मेशन आहे जी मला तुम्हाला इथे शेअर करावीशी वाटते आणि आपल्या ऑडियन्सलाही सांगायचं आहे की जे भूतांचे प्रकार आहेत ना, त्यामध्ये बायंगी नावाचं एक भूत आहे आणि बायंगी म्हटलं की आपण त्याला बायंगी चेडा असं म्हणतो.
हं. बोला ना. हं. हो, हो. हं, हं.
तर बायंगी चेडा, चेडा म्हणजे असं एक भूत आहे. चेडाचे पण विविध प्रकार आहेत, जसे ब्रीड असतात डॉग्सचे तसं.
बरोबर, बरोबर.
तर चेडा म्हणजे हा काय प्रकार आहे, तर शिव आणि शक्ती जेव्हा ते राक्षस विरुद्ध लढत होते तर त्यांच्या सैन्यामध्ये जे होते तो म्हणजे चेडा हा प्रकारचं भूत.
हं. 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 बरोबर.
आणि जेव्हा आपण हे करणी वगैरे करतो ना, तर आपण त्याला चेडा म्हणून एक भूत याला अपॉइंट करतो, त्याला ऑर्डर देतो आणि तू जे आहे ते करणी तिकडे कर.
हं. बरोबर. हो, हो.
आणि त्यामध्ये रिस्क अशी असते की ते कधी कधी आपल्यावरती पण ते उलटू शकतं.
उलटतं. त्याचा एक पिरियड असतो.
हो, पिरियड असतो. जेव्हा ते आपल्यावरती उलटतं ना, त्याला कोणी थांबवू शकत नाही. जसं आपण म्हणतो की जहर जहर को काटताय, तसं ते थांबवण्यासाठी त्याला एक दुसरा चेडाच लागतो त्यासाठी.
करेक्ट. बरोबर. बरोबर. हो.
तर हा एक करणीचा भाग आहे जो मे बी ऑडियन्सला नोन नसेल, हा माझ्या वाचण्यामध्ये आला होता, तर हेच मला शेअर करायचं होतं.
हं. ओके. तुम्हाला आणखीन एक अ, आता मी हीच हाच हे घेऊन पुढे जातो मी, की अ, तुम्ही असं कधी बघितलंय का, की एका झाडावरती वगैरे काय किंवा आपण झाड म्हणतो.
हम्म.
आपण नॉर्मली झाड म्हणतो म्हणजे कसं असतं, की एखाद्या माणसाला पकडलं एखाद्याने किंवा कुणी भूताने पकडलं, की आपण म्हणतो अरे किंवा आत्म्याने पकडलं किंवा अतृप्त आत्म्याने पकडलं, की आपण म्हणतो हाच हे झाड आहे, झाड आहे.
हां हां हां.
पण एक गंमत तुम्हाला सांगतो, टिटवाळ्यातली आहे. ते आम्ही सावरकर नगरला राहायचो आम्ही चाळीमध्ये सावरकर नगरला.
ओके.
तर अ, साधारण कसं माहिती आहे का, की माणसाची एक बॉडी क्लॉक ठरलेलं असतं. तुम्ही एक दहा साडेदहा वाजता झोपलात, की तुम्हाला एक अडीच पावणेतीन वाजता तुम्हाला एक अ, शॉर्ट ब्रेकसाठी तुम्हाला एक अ, नॅचरल ब्रेकसाठी तुम्हाला हा नेचर्स कॉल येतो.
जाग येते. हम्म. नेचर्स कॉल. <chuckles>
मला ती सवय होती अडीच पावणेतीन वाजता मला नेचर्स कॉल यायचा, मी उठायचो जाऊन आपला. एक दिवशी असंच झालं, की मी उठलो आणि खूप जोरजोराने रडण्याचा आवाज, म्हणजे एखादा माणूस जातंय कसं जातं, हा गेल्यावरती कसं म्हणजे असं होतं.
गेल्यावरती. हो.
तसं असं म्हणजे मी हिला उठवलं, म्हटलं, "अरे तुला रडण्याचा आवाज येतोय का?" तर म्हणते, "हो येतोय रडण्याचा आवाज." म्हटलं, मला वाटतं ती कोपऱ्यावरची म्हातारी गेली असावी कदाचित. कारण ती थोडीशी अशी दमा वगैरे करत बाहेर बसलेली असायची मागच्या चाळीतली.
अच्छा.
ती ही म्हणाली जाऊ दे सकाळी कळेलच, मग बघूया आपण काय करायचं ते.
हं.
तर मी सकाळी उठलो तर काहीच नाही. सकाळी लोकं आपापली हिशोबाने सगळी कामं करतायत. मी जाताना पण ऑफिसला जाताना विचारलं त्या चाळीमध्ये, बाबा काय सगळं ठीक ना? सगळं ठीक आहे म्हणाले. म्हणजे जर गेली असेल तर मग आपण थांबूया म्हटलं.
हं.
आता अशा लोक अशा वेळेला जायला पाहिजे की लग्न साखरपुड्याला नाही गेलं तरी चालतं, पण अंत्येष्टीला जायला लागतं.
हं, हं.
तर म्हणतात काय नाही. म्हटलं चला, मी हिला म्हटलं मी निघतो ऑफिसला. मी निघालो, गेलो ऑफिसला, आलो ऑफिसवरून आठ एक वाजेपर्यंत आलो. माझे एक मित्र आहेत चव्हाण म्हणून तिथे राहायला. मी नाव सांगतो आता या गोष्टीत मी त्यांचं नाव सांगतो, कारण ते ही गोष्ट जी आहे ना ती आम्ही एक एकत्र ती अनुभवली आहे.
हं, हं. ओके. हं.
पावणे नऊ वाजता वगैरे आले आणि जाता जाताच त्यांनी मला नॉक केलं दरवाजा, की म्हणे मी येतो दहा मिनिटात, जेवायला बसणार असेल तर बसू नका, मला तुमच्याशी बोलायचं आहे. अरे म्हटलं आता ह्यांचं काय राहिलं, कारण आम्ही सोसायटीत एकत्रच काम करायचो. म्हटलं आता ह्यांचा कोणी अपमान केला किंवा बाबा काय काय बोललं का, किंवा कारण असं असतं ना आपलं की एकत्र काम करतोय तर मग कधी कधी मनं सांभाळावी लागतात.
हं, हं, हं. हं.
ठीक आहे, हिला म्हटलं काय, मिसेसला म्हटलं थांब जरा, आई बाबांना म्हटलं तुम्हाला जेवायचं तर जेवून घ्या, नाही म्हणे थांबतो. मग ते एक दहा पंधरा मिनिटातच आले. मला म्हटलं इथे नको, आपण जरा तिथे टेकडीवर जाऊया. आमच्या मागे इंद्रप्रस्थ टेकडी आहे तिथे सावरकर नगरच्या इथे.
ओके.
अं, तर तिथे आम्ही गेलो. तिथे गेलो आणि बसलो. मला म्हटलं बसा. काल म्हणे तुम्हाला रात्री कोणाचा, म्हणजे आज पहाटे अडीच पावणे तीन वाजता कोणाचा आवाज आला का रडण्याचा?
हं.
तर म्हटलं हो आला, खूप जोराने, आम्ही दोघांनी पण ऐकला. तुम्ही बाहेर आला होतात का? म्हटलं नाही, बाहेर कशाला यायचं, एवढ्या रात्री कोण बाहेर येतं?
बरोबर.
तो म्हणतात अहो मी बाहेर आलो होतो. का? म्हणे मला राहवलं नाही, मला वाटलं कोणाकडे तरी काहीतरी झालं, जाऊन बघावं.
हं.
तर म्हणे मी बाहेर आलो आणि तसंच धावत सुटलो. धावत सुटलो तर पहिलं मला हा रडण्याचा आवाज, इथे एक गुराचा गोठा होता आमच्याकडे, दोन म्हशी होत्या त्या अ, काकाच्या, तिथे जाऊन बघितलं.
हं, हं. हं.
त्याने काय कॅसेट बिसेट लावून झोपला की काय म्हातारा, काहीच आवाज नाही तिथे, काहीच नाही. तिथे तिथे जाईपर्यंत आवाज होता आणि त्याच्या टप्प्यामध्ये जेव्हा गेलो मी म्हणतात गोठ्याच्या, आवाज बंद झाला. तोच आवाज बरोबर मला त्याच्यात पॅरललला एक वडाचं झाड आहे, तुम्ही आता पण जाऊन बघू शकता तिकडे, त्या वडाच्या झाडाच्या इथे आवाज यायला लागला.
अच्छा. हं, हं.
मी तिथे पण गेलो म्हणतात, मी त्या टप्प्यात गेलो, आवाज बंद झाला. मग मी समजलो काहीतरी ही वेगळी गोष्ट आहे.
गडबड आहे. हं.
मी तिथून सरळ घरी धावत आलो. अहो म्हटलं वेडे आहेत का तुम्ही, रात्री कोणी तुम्हाला एकट्याला पकडलं असतं, हल्ला केला असता, घर लुटलं असतं, काहीच कळतं का बाकीच्यांच्या कड्या लावून?
हं, हं.
ते म्हणतात जाऊ द्या चला, झालं ते झालं, म्हटलं सोडून द्या आता विषय, आपण आपले. आणि आम्ही खाली येत होतो आमच्या चाळीकडे, तर आमच्या इथे एक आणखीन सद्ग्रस्त होते, ते आम-, त्यांनी आम्हाला आवाज दिला, अरे काय कुठे चालले नेते मंडळी म्हणून. पण तिथे आम्हाला नेते मंडळी नेते मंडळीच करायचे लोक.
हं.
म्हटलं असं काय नाही, असंच म्हटलं आम्ही गप्पा मारायला गेलो होतो. ते म्हणतात अं, तुम्ही रात्री काय रडण्याचा आवाज ऐकला का?
ते पण म्हणतात.
ते पण म्हणायला लागले. तर म्हटलं का तुम्ही ऐकला? नाही म्हणे, माझ्याकडे दोन पाहुणे आले होते, ते राहणार होते दोन दिवस.
हं.
आज सकाळी त्यांनी तो आवाज म्हणजे रात्री तो आवाज ऐकला, ते सकाळी कपडे भरून निघून गेले. मला काही समजेना, म्हणजे कपडे भरून निघून गेले म्हणे. नाही म्हणे, थांबायलाच तयार नाहीत ते. मी चव्हाणांकडे बघितलं, म्हटलं ते दोघं आणि आपण दोघं चार, आपला टाइम खराब म्हटलं.
हं, हं.
त्यातला मी बाहेर पडलो नाही, ते दोघं निघून गेले, तुम्ही बाहेर पडला होतात, तुम्ही देव देवाच्या कृपेने वाचलात, खंडोबाच्या कृपेने.
तुम्ही बाहेर पडलात.
तुमचं कुलदैवत त्यांचं खंडोबा होता, दरवर्षी जातात तिथे गडावरती.
हं, हं, हं.
त्याच्यानंतर मग आम्ही त्याचा शोध घ्यायचा ठरवला. टिटवाळ्यामध्ये अशी एक जागा आहे, ते जे जे काय रडत होतं ते त्या पहिलं त्या जागेत होतं.
हं.
त्या घराच्या समोर एक पिंपळाचं झाड होतं.
अच्छा.
तुम्ही आत्तापर्यंत पूर्ण इतिहास बघा, पिंपळाचं झाड कोणीही तोडत नाही. पिंपळाला पुराणामध्ये अश्वत्थ म्हणतात.
हं, हं.
ज्ञानेश्वरांनी पण पिंपळाच्या झाडाखालीच समाधी घेतली होती. आणि पिंपळाचा वृक्ष कधी तोडत नाहीत असा नॉर्मली घराच्या समोर असेल तर.
बरोबर.
आणि त्या माणसाने घर बांधताना तो पिंपळाचा वृक्ष तोडला होता. तर ते तिथून उठलं, जे काय होतं ते तिथून उठलं, ते तिथे वडाच्या झाडावर आलं आणि त्याच दिवशी ते जागृत झालं होतं.
अच्छा.
एवढ्या दिवसांनी मी मी तिकडे बारा तेरा वर्ष राहिलो. एवढ्या वर्षात आम्हाला कधी येणार? मी तुम्हाला पहिल्याच एपिसोडला बोललो होतो की पहिल्या मागच्या आपल्या भेटीमध्ये तुमचा वेळ खराब आला, जर तुमचे तुमचं इष्ट कुलदैवत आणि इष्टदैवत जर तुमचं स्ट्रॉंग असेल तर तुम्ही वाचाल, नाहीतर मग तुम्ही त्याच्या फेऱ्यात अडकाल.
हं, हं. हं, हं. हं.
अशीच एक आणखीन एक किस्सा आहे. वेस्टला माझा एक मित्र राहतो.
ओके.
त्याला समोरच्या घरामध्ये थोडंसं सस्पिशियस हालचाली अशा जाणवायच्या, म्हणजे रात्री आवाज येणं, टेबल खुर्च्या आतमध्ये नाही आहेत पण त्या हलताना आवाज येतो, किंवा मग मुलाच्या रडण्याचा आवाज, आणि तो रूम त्याला घ्यायचा होता.
जाणवल्या. ओके. हालतात. हं, हं. हं.
तर तो काय मला म्हणाला की असा असा प्रॉब्लेम आहे, पण तिथून असे आवाज येतात, मी काय करायला पाहिजे? तर आपण असतं कुठे कुठे वाचलेलं असतं ना, तर म्हटलं आपण हात तर थिअरी यूज करून बघूया, ही रेमेडी यूज करूया आपण.
हं, हं.
त्याला म्हटलं एक साखर घे आणि तू दरवाजा उघडू पण नको, तो त्या दरवाजाच्या उंबरठ्यातच ठेव म्हटलं.
हं.
आता नॉर्मली कसं असतं माहिती आहे का, की साखर तुम्ही ठेवलात ना तर मुंग्या खाणारच साखर, कुठून ना कुठून तरी मुंग्या येतातच तुमच्याकडे.
हं. येतातच.
आणि ज्या घरामध्ये जर काही निगेटिव्ह एनर्जी असेल तर त्या साखरेला त्या मुंग्या तोंड लावत नाही.
हं.
तसा प्रकार त्याने दोन ते तीन वेळा केला.
तेवढ्या वेळ जेवढ्या वेळेला केला तेवढ्या वेळेला त्याची साखर तशी तशी होती.
मुंग्या आल्याच नाही.
मुंग्या आल्यास. हे निगेटिव्ह एनर्जी आपल्याला जर मेजर करायची असेल तर हा पण एक रेमेडी आहे की तुम्ही ती रेमेडी करू शकता. आता पेस्ट कंट्रोल केला असेल त्याला अपवाद आहे हा. हे पण मी तुम्हाला सांगतो.
हं.
नाही तर प्रत्येक जण जरा समजा मी तुम्हाला आधीच सांगितलंय, प्रत्येकाला हा सहजासहजी सारखा अनुभव येईल असं नाहीच आहे.
हं, हं.
पण तुम्ही म्हणाल काय की तुला दिसलं मला दिसत नाहीये, मी अगदी बाजूला ब-, बोलतोय याच्यावर आणि तुम्ही माझ्याकडे, माझ्याकडे वेड्यासारखे बघाल, पण ते तुम्हाला दिसत नाहीये पण मी त्याच्यावर बोलतोय, पण हा अनुभव तुम्हाला नाही येऊ शकत.
आणि यालाच धरून आहे ना एक थिअरी आहे. थिअरी म्हणण्यापेक्षा ऐकण्यात आलेल्या गोष्टी आहेत, की निगेटिव्ह एनर्जीजला फ्लेश असतं ना, मांस आपण म्हणतो.
ओके, बरोबर,
मांस आणि स्वीट जे पदार्थ असतात, ते त्यांना अट्रॅक्ट करतात.
हो बरोबर, प्रोटेक्ट करतो.
तर समजा इकडे साखर ठेवली आहे, मुंग्या येत नाही म्हणजे ते ऑब्व्हियसपणा होतो की त हो, हो, हो.
हो, ते त्याला जर प्रोटेक्ट करता येते की तिथे कोणाला फिरकू देत नाहीये.
तर ते मे बी असू शकतं.
हो, असू शकतं. खूपशा गोष्टी आहेत अशा की आपण त्या म्हणजे विचार करतो की नाही म्हणजे नाही नसतील, पण अ, खूपशा गोष्टी आहेत पण त्या आपण मेजर नाही करू शकणार त्या गोष्टी.
हं, हं.
मी त्या सगळ्या हे अनुभवातून आपण अ, हे करू शकतो. आपण निगेटिव्ह एनर्जीबद्दल जर बोलत असू ना, तर आणखीन एक किस्सा माझ्याकडे तुम्हाला सांगण्यासारखा आहे. म्हणजे किस्सा म्हणा किंवा मग पण तो तो अनुभव भयानक होता, खूपच भयानक, म्हणजे बिलीव्ह करण्याच्या पलीकडचा. आम्ही मुलुंडला आम्ही जिथे राहायचो तिथे आमच्या एक असं आपण म्हणतो ना की मित्रपरिवार असतो की बाबा आपण त्यांच्याकडे जातो येतो, लहानपणापासून ओळखतो.
हं, हं.
तर त्यांच्या घरी त्यांच्या मुलाचं म्हणजे मोठ्या मुलाची मृत्यू झाला. पण त्या मृत्यूच्या अगोदर पण मी असं ऐकलं होतं की तो पण रात्रीचा आहे ना असाच धावायचा रस्त्यावरती, किंवा मग हॉस्पिटलला पण त्याला ॲडमिट केलं होतं, केमला किंवा कुठेतरी तिकडे केलं होतं मुंबईला, तिथे पण तो सलाईन वगैरे काढून सरळ धावत सुटायचा आणि अगम्य भाषेत बडबडत वगैरे असायचा.
ओके. अच्छा. हं, हं. हं.
तर त्याची डेथ डेथ झाली होती. तर अ, सगळ्यांना सगळे म्हणायला लागले, आम्ही तेव्हा वरपला राहायला होतो आणि सगळे म्हणायला लागले, म्हणजे घरचे पण म्हणायला लागले की तुम्ही जाऊन अ, त्यांना हाक हाक आपल्याकडे हाक मारायची पद्धत असते, जाऊन सांत्वन करायची पद्धत असते.
हं, हं.
तर मी आणि माझी अ, मी आणि मिसेस गेलो. कर्मधर्म संयोगाने कसं आहे की अ, मा-, माझी सासरवाडी थर्ड फ्लोअरला आणि ते चौथ्या माळ्यावर राहायचे, म्हणजे आम्ही एकाच कॉलनीमध्ये राहायचो.
ओके. हं.
त्यामुळे काय सासरे अजून रिटायर्ड झाले नव्हते, त्यामुळे आम्हाला राहायचा काय प्रॉब्लेम नव्हता, आम्ही तिकडे जाऊन राहू शकत होतो. तो सांत्वन केलं, उशीर संध्याकाळी झाला, आपण तिथे थांबूया असा आमचा विचार ठरला.
हं, हं.
आम्ही संध्याकाळीच असं दुपारच्या नंतर निघालो वरपवरून शहाड, शहाडवरून मुलुंड, मुलुंडवरून त्यांच्या सासरवाडीला गेलो. चहा पाणी झाली, हिला म्हटलं चला आता आपण जरा त्यांच्याकडे हाक मारून येऊया. तर आम्ही गेलो. ते गव्हर्नमेंट क्वार्टर्स होते, एक हॉल आणि एक किचन असं त्या तो त्याचं काय साधारणसं ते स्ट्रक्चर असतं.
हं.
तर ही आतमध्ये गेली, म्हणजे मिसेस आतमध्ये गेली त्याच्या आईबरोबर आणि त्याच्या बायकोबरोबर त्यांच्याबरोबर बोलायला, आणि मी आपला एकटाच तिथे खुर्चीवरती बाहेर बसलोय.
हं.
बाहेर बसलोय तर मला त्यांच्या किचनकडे जाणाऱ्या दरवाजाच्या वरती, म्हणजे असा किचनकडे जाणारा जो दरवाजा असतो त्याच्या वरती आहे ना असं गोल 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 काहीतरी असं कपड्यामध्ये बांधलेलं वगैरे असं असं फिलिंग यायला लागलं मला एकदम वाईट, की असं कोणतरी प्रेशर देत आहे आपल्याला.
हं.
ते गोल फिरतंय तिथेच आणि आपल्याला प्रेशर देत आहे की तू इथे का बसलाय, तू इथे का बसलाय, उठ उठ इथून, उठ इथून. तर मी थोड्या वेळाने हिला हाक मारली, म्हटलं झालं असेल तर निघूया. तर ही माझ्याकडे बघते, पूर्ण माझं घाम वगैरे शरीर, म्हणजे थोडंसं थोडंसं घाबरल्यासारखंच झालं ना. आम्ही खाली आलो. खाली आल्यावर माझा पहिला प्रश्न सासूबाईंना होता की घरामध्ये कोणी मासिक पाळीची बाई आहे का, आपल्या घरामध्ये कोणी मासिक पाळीची बाई आहे का?
अच्छा. हं, हं.
तर त्या म्हणाल्या हो आहे एक, म्हणजे एक मेवणीला. म्हटलं ठीक आहे, मग आज कोणी वरती जायचं नाही म्हटलं टॅरेसवरती, म्हणजे ह्यांना सवय होती आमच्या म्हणजे मेवणीबाईंना किंवा म्हणजे असं त्याच्या वहिनींना, म्हणजे आमच्या मेवण्याच्या बायकोला वगैरे, की संध्याकाळी सात नंतर दिवा लागण्याच्या नंतर जरा हवा खायसाठी वरती टॅरेसवरती जायचं.
हं, हं. घरी. हां.
म्हटलं आज कोणी वरती जाणार नाही. म्हटलं का? म्हटलं नाही मी सांगतो ना तुम्हाला, नाही जाणार म्हणजे नाही जाणार. आणि आम्ही त्या दिवशी रात्री तिकडे थांबलो थांबलो आणि मग जेवलो वगैरे आणि झोपलो झोपलो आणि माहितीच नाही आता एवढे दिवस मी तिकडे जातोय, त्या मी बेडवरती झोपतो तिथे, माझा प्रसाद दादा आणि त्याच्या बाजूला मी, आणि इकडे या सगळ्या मुली झोपल्या होत्या खाली.
हं. हं.
एक फॅमिली, एकत्र फॅमिली तर पहिल्यापासून ओळखायचो, त्याच्यामुळे काही एवढं हे नव्हतं, असं चांगलं रिलेशन्स होते आणि असं फ्रेंडली होतं सगळं ॲटमॉस्फिअर आमचं, सासूबाई सासरचं आणि आमचं. मी झोपल्याच्या नंतर अचानक रात्री आहे ना, मला बिल तुम्हाला विश्वास बसणार नाही, माझे आजोबा स्वप्नात आले, माझ्या आईचे वडील, ज्यांनी या सर्व गोष्टी माझ्या म्हणजे मला दिल्या आहेत.
हं.
आता वरदान आहे, शाप आहे, मी त्याची कुठलाही मेजर करत नाही. त्यांनी मला सरळ असं उचलल्यासारखं झालं आणि मी आपटलो गेलो खाली.
हं.
लिटरली मी त्या बेडवरून खाली आपटलो. बरं त्या व्यक्तीला लागलं नाही खालच्या, पण मी आपटलो.
हं, हं, हं.
त्या व्यक्तीच्या अंगावर आपटलो, त्या व्यक्तीला लागलं नाही, पण मी आपटलो. आणि मला त्यावेळी एवढंच बोलले की किती वेळा तुला सांगितलं, किती लोकांना तू वाचवणार आहेस, तुला सांगितलं नाही या सगळ्या भानगडीत पडायचं नाही म्हणून. एवढंच फक्त ते बोलले.
ओके.
एवढंच शेवटचं मी ऐकलं.
तुमच्या आजोबांना सुद्धा हे सगळं इंट्युशन्स आधी व्हायचे?
इंट्युशन म्हणजे आमच्या आजोबांनी, म्हणजे आई आईच्या वडिलांनी, आमचे मामा वगैरे मानत नाहीत या गोष्टी, पण माझ्या आईच्या वडिलांनी मला, माझी मावस बहीण एक आहे, शिवडीला राहते ती, आणि माझे मामा, आम्हाला ते सगळं थोडंसं आम्हाला थोडं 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 आमचं आम्हाला ते हे केलेलं आहे की आम्हाला ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी कळतात म्हटलं तरी चालेल. म्हणजे आपल्याला संभाव्य धोके कळतात आम्हाला. पण काही नियम पण पाळा दिलेले आहेत, ते नियम आम्हाला पाळावे लागतात. आम्हाला कळतं की थोडंसं तरी आपल्याबद्दल काय घडणार आहे किंवा कोणाबद्दल घडणार आहे, तर आम्ही थोडं सतर्क करतो बाबा की तू असं करू नको तर असं होईल.
ओके. ओके. पण तुम्हाला पर्सनली असं काय वाटतं की या गोष्टी समजा तुम्हाला आता कळतायत की आता काहीतरी घडणार, तर मला त्याला ते सांगायला पाहिजे?
अहो, मी सांगतो ना त्यांना, पण प्रॉब्लेम असा झालेला आहे की मी खूप वेळा सांगतो, पण समोरचा माणूस ऐकत नाही. त्यावेळी मला खूप वाईट वाटतं त्या त्या गोष्टीचं. आणि मग ते घडल्याच्या नंतर ज्यावेळी तो येऊन मला बोलतो की अरे तू सांगितलं होतंस ते बरोबर होतं, तुझं ऐकायला पाहिजे होतं.
हं.
मग त्यावेळेला ती वेळ निघून गेलेली असते ना. ऑलरेडी खड्ड्यात पडलेल्या माणसाला वर काढण्यात काय अर्थ नसतो. खड्ड्यात पडायच्या अगोदर जर आपण त्याला सूचना देतोय आणि तो जर ऐकतोय, तर मग त्याच्या मनाचं समा आपल्या मनाला समाधान मिळतं.
हं, हं. पण असं सांगितल्यावर तुम्हाला असं काय त्याचं हे होत नाही ना?
होतं ना, होतं. मी जर कोणाला काहीही सांगितलं किंवा कोणालाही कुठलीही रस्ता दाखवला, वाट दाखवली, तर मी पुढचे दोन दिवस तर जाम असतो.
हं, हं.
म्हणजे काही ना काहीतरी होतंच. खूप त्रास होतो मला. मी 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 हां, त्यामुळे त्यांनी मला सांगितलंय की तू जास्त ह्याच्यात पडू नको, ते तुझ्यासाठी आहे फक्त ते.
म्हणून कदाचित आजोबांनी स्वप्नात येऊन सांगितलं. हं.
मी आणखी एक तुम्हाला गोष्ट सांगतो. मी तुमच्याबद्दल चांगलं बोलू शकतो, मी ह्यांच्याबद्दल चांगलं बोलू शकतो, मी त्यांच्याबद्दल चांगलं, म्हणजे कसं असतं की तुमचं चांगलं होईल हे मी बोलू शकतो, पण मी माझ्याबद्दल बोलू शकत नाही की माझं चांगलं होईल म्हणून, किंवा मला आज हे मिळेलच, नाहीच बोलू शकत मी.
ओके.
मला बोलताच येत नाही ते. मी समोरच्या माणसाबद्दल सांगतो, जा काय नाही होणार तुझं, जा, आज तू तरशील त्यातून. आणि तरलेले आहेत खूप लोक आहेत.
हं.
पण ते मला कधी कधी वाईट एवढंच वाटतं की माझ्या घरच्यांनी कधी माझ्यावर विश्वास ठेवला नाही. म्हणजे घरच्यांनी म्हणजे बायको आणि ह्या गोष्टी अलायत आहेत, कारण तिला पण ते इंट्युशन आहे, तिला पण माहिती आहे आपला नवरा कसा आहे आणि आपल्या नवऱ्याला जे काही अवगत आहे ते ठीक आहे. पण आपले भाऊ असतात किंवा आणखीन कोण असतं, त्यांनी थोडं ऐकलं असतं तर कधी कदाचित काही गोष्टी घडायच्या त्या घडल्या नसत्या.
घडलं नसतं. बरोबर. आणि कोणता असा एखादा किस्सा होता?
आता मी अनुभवाची वि-, विषय निघाला म्हणून एक गोष्ट सांगतो तुम्हाला, की माझ्याकडे माझे कलिग आहेत एक, जे स्वतः वेंट्रोलॉकिस्ट आहेत रामदास पद्दींसारखे आणि मॅजिशियन आहेत.
अच्छा.
आणि ते असे म्हणजे हे न मानणाऱ्यांचे ज्या गोष्टी असतात ना की बाबा हे सगळ्या अशा गोष्टी आहेत, तशा गोष्टी आहेत, ह्याच्यावर विश्वास ठेवू नका, त्याच्यावर विश्वास ठेवू नका, अशा गोष्टी असे प्रयोग, हां ते प्रयोग करायला जायचे, ते लोकांना जनजागरूकता करायला जायचे.
हं, हं. अच्छा. ते मानत नाही थोडक्यात. हं. ओके. ओके.
तर एक दिवशी असंच एक जनजागरूकतेकडून ते येत होते, हं? जनजागरूकतेवरून येत होते, रात्रीचाच वेळ होता, सह्याद्री नगरला ते राहतात.
एरिया सांगतो मी तुम्हाला, सह्याद्रीनगर.
हं.
सह्याद्रीनगरला मी त्यांचं घर बघितलं आणि त्यांनी मला आता स्पेशली ती जागा पण दाखवली जिकडे ते तो प्रसंग घडला होता.
अच्छा.
आणि ते तिथे आले, बसमधून उतरले, बसमधून वरती त्या सह्याद्रीनगरमध्ये गेले. त्या सगळ्या बैठ्या चाळी आहेत, असे पायऱ्या वगैरे असे कुठे कुठे तुम्हाला दिसतील तिथे. तिथे एक म्हातारी रात्री आहे ना तांदूळ पाकडत बसली होती, तांदूळ निवडत, म्हणजे खूप असं पोतं घेऊन तांदूळ आपले निवडते.
हं. हं.
हे डायरेक्ट तिला बोलतात की तुला समजत नाही का, एवढ्या रात्री तू इथे तांदूळ निवडतेस, तुझ्या सुनेला अक्कल नाही का, म्हातारीला रात्री सासूला स्वतःच्या रात्री एवढं हे करायला लावते, काम करायला लावते, असं तसं हे ते.
हां.
ती एकही शब्द बोलत नाही, सिंगल लिटर तिने त्यांच्याकडे बघितलं पण नाही असं वरती करून तो. ते आपलं काम करते, काम करते. हे बोलून बोलून मनातली भडास काढली सगळी आणि आपल्या घरी आले.
हं.
घरी आले, दरवाजा उघडला, आतमध्ये घुसले, तेच बडबड बडबड करत. म्हणे कळत नाही का त्याला, म्हणजे त्या मा मुलाचं नाव घ्यायला लागले, त्याच्या आईला त्याच्या बायकोला कळत नाही का, आईला एवढ्या रात्री तो तांदूळ निवडायला बसवलाय बाहेर, हे नाही ते नाही असं.
हं.
हातपाय वगैरे धुतले, जेवायला बसले. ते म्हणतात बायकोला तू एक शब्द बोलत नाही, मी एवढे बडबड करतोय. हा त्यांच्याचकडून ऐकलेला किस्सा आहे मी, एक नाही खूप वेळा ऐकला मी.
हं, हं.
तू काय बडबड मी एवढा करतोय, तू काही रिस्पेक्ट रिप्लायच देत नाहीस मला, तू पण तशीच झालीस काय? ती म्हणते अहो तुम्ही बोलताय कोणाबद्दल, वीस दिवस झाले म्हातारी मेली आहे, कोणाला बघून आलात तुम्ही? मी मी काय म्हणतो की खरोखर हे जे बोलतात ना की हे सगळं थोतांड आहे किंवा हे सगळ्या अंधश्रद्धा आहेत किंवा आणखीन काय आहे किंवा काय आणखीन काय काय आहे काय काय आहे, त्यांनी एकदा अनुभव घेतला ना त्याच्यानंतर ते कन्व्हर्जन सुरू होतं.
हं, हं, हं.
मला पण पहिलं वाटायचं ह्या सगळ्या हे सगळं काय नाही, हे आम्ही फक्त रामसेच्या रामसेच्या पिक्चरमध्ये शूज घातलेले भूत बघितलेत आम्ही पण, आम्हाला तसंच वाटायचं काहीतरी बंद दरवाजा आणि मग ते तयखाना पुराणा मंदिर, असं नसतं, असं नसतं.
हं.
त्याला काही आकार नसतो, ते तुमच्या मायासारखंच असतं. फक्त तुम्हाला फिलिंग आणि तुम्हाला ते ओळखायची ते एवढं म्हणजे तेवढी ओळखायचा वकूब हवा, ते ते असेल तुमच्याकडे तर तुम्ही डेफिनेटली ओळखणार.
ॲक्चुअली असे बरेचसे टॉपिक्स पण आहेत ज्यावरती जे डिबेट करण्यासारखे आहेत.
भरपूर आहेत.
जसं हा एक झाला, परत पुनर्जन्म वगैरे ती एक वेगळीच थिअरी आहे.
हो हो हो
त्यामुळे बोलण्यासारखं आणि डिबेट करण्यासारखं भरपूर काही आहे. पण तो
हो आपल्याकडे पुनर्जन्म हा नाहीच आहे असं म्हणणारे लोक असतात, पण खूपशे बघा छोटी बाळं असतात, ती रडत असतात आणि मग कोणतरी म्हणतं की अरे ही याची आजी आले किंवा ही काकी आले, तर तिच्या नावाने मग त्याला हाक मारतात, मग ते बाळ शांत बसतं.
हं. हं.
ते मला अजूनपर्यंत ते लॉजिक कळलं नाही काय आहे. खूप वेळा झालंय असं, खूप वेळा झालंय, आमच्याकडे पण झालंय ते. तुम्हाला नंतर मी काहीतरी ते कथा सांगेल त्याची, पण ते लिटरली आहे. म्हणजे असं त्याच्या नावाने हाक मारल्यावर ते शांत बसतं एकदम. एवढा जर ते रडत असेल आणि ते एखाद्या कोणाच्या नावाने हाक मारलं शांत बसू शकतं?
हं.
सुन्न करणाऱ्या गोष्टी आहेत. नंतर मग हे सगळं सांगितल्याच्या नंतर आप आपण काही क्षण निशब्द होतोच.
क्या
खूपशा गोष्टी अशा आहेत की ज्या काही गोष्टी अशा आहेत की ज्या सांगू शकत नाही आपण पब्लिकली, कारण लोक म्हणतील मग तू त्याचे पुरावे दाखवा.
हं.
त्याचे पुरावे नाही दाखवू शकत. ती त्या ती ती वेळ असते, त्या त्या वेळेला घेतलेला अनुभव तोच मी तुमच्याकडे आज शेअर केला. तुम्ही तो ऐकून घेतलात आणि तो सगळ्या जनसामान्यापर्यंत पोचवण्यासाठी तुम्ही एवढे एफर्ट्स घेताय. मी खरंच तुम तुमचे धन्यवाद मानतो, कारण एवढं मी एवढे दिवस झाले मला मी या स्टोऱ्या लोकांना माझ्या स्टोऱ्या म्हणजे स्टोऱ्या म्हणून ऐकत होती वाटते लोक, पण आता मला असं वाटतं की एक वेगळ्या पातळीवर किंवा वेगळ्या वेगळ्या उंचीवर जाऊन ऐकतील लोक ते आणि समजून घेतील की बाबा असं पण काहीतरी असतं आणि त्याला घाबरायची गरज नाही, पण असं काहीतरी असतं की अगदीच तुम्ही नाकारू शकत नाही.
हं. बरोबर आहे. आणि तुम्ही आमचे आभार मानताय, पण ॲक्चुअली खरं तर आम्ही तुमचे आभार मानले पाहिजे की अ, तुम्ही शोवरती येऊन इतक्या प्रामाणिकपणे एकदम ऑनेस्टली सगळं तुमचे जे अनु जे काही अनुभव होते ते तुम्ही आमच्यापर्यंत आणि आमच्या ऑडियन्सपर्यंत पोहोचवताय.
अरे
So thank you so much. आणि तुम्हाला सुद्धा वाटलं असेल की आजचा आपला आजचा आणि मागच्या भागातला जो आपला सेटअप आहे तो थोडासा वेगळा आहे. त्यामागचं कारण असं आहे की आज आम्ही सरांच्याच घरी येऊन शूट करतोय आणि मागच्या एपिसोडला सुद्धा आम्ही सरांच्याच घरी येऊन शूट केलं होतं. आणि जसं तुम्हाला वारंवार सांगतो की कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला तुमचे किस्से असतील किंवा तुमच्याकडचे किस्से जे काही असतील ते आम्हाला खाली मेन्शन करा, सो that आम्ही तुमच्या घरी येऊन शूट करण्याचा प्रयत्न करू. सो हाही त्यातलाच एक भाग आहे. आणि एवढं बोलून मी आजचा आपला एपिसोड संपवतोय आणि भेटूया पुढच्या संडेला. Thank you so much.
thank you.